मशिनरी आपल्या देशामध्ये खूप चालू लागल्या. कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना जास्त त्याला बेनिफिट पण भेटायला लागला आणि पसंती पण मिळायला लागली. तर ही अशी मशीन आहे. तर ह्याच्याविषयी माहिती मी तुम्हाला नक्की देणारच आहे. तत्पूर्वी आपण त्यांचं चिरंजीव, त्यांचं आपण नाव जाणून घेऊ.
नमस्कार, चेतन माळी माझे नाव. तर शेतीसाठी आमची आंब्याची बाग वगैरे आहे, त्याच्यामध्ये फवारणीसाठी काहीतरी सोपी योजना आम्ही शोधत होतो. आम्ही ट्रॅक्टरचेही चेक खर्च वगैरे काढून पाहिले. सगळ्यात स्वस्त ट्रॅक्टर जो मला भेटला सिंगल सिलेंडर 4 लाखापर्यंत जातो आणि त्याच्यामागे ब्लोवरची किंमत कमीत कमी 50 ते 80 हजार, म्हणजे टोटल 5 ते 6 लाखाचा अतिरिक्त खर्च आहे. त्याशिवाय दोघांची एकत्रित लांबी ही 10 फुटांपेक्षा जास्त जाते. तुम्ही कितीही छोटा ब्लोवर घ्या, कितीही छोटा ट्रॅक्टर घ्या, तर 10 फूट बऱ्याच हाय. आमची जी आंबा शेती आहे ती इस्रायली पद्धतीची हाय डेन्सिटी शेती आहे, ज्याच्यामध्ये 6 बाय 12वरती आंब्याची बाग आहे. तर याच्यामध्ये 10 फुटाही ट्रॅक्टर फिरणं म्हणजे पूर्ण अवजार घेऊन वगैरे हे अतिशय अशक्य होतं. मग दुसरी गोष्ट, जर मॅन्युअली STP घेऊन आपण पाईप आहे आमच्याकडे 300 फुटाचा, त्याने फवारणी करायची म्हटली तर एक अतिरिक्त कामगार लागतो, जो पाईप गोळा करायला, पाईप फिरवायला वगैरे लागतो, पाईप अडकणे वगैरे या अडचणी आपल्याला येत राहतात. मग मी यूट्यूबवरती हीच सर्च करत होतो की विदाऊट ट्रॅक्टर, बिना ट्रॅक्टरचं एखादं यंत्र मार्केटमध्ये अवेलेबल आहे का. तर आपल्याला नवक्रांती यांचा व्हिडिओ भेटला यूट्यूबवरती. मी स्वतः यांना व्हिजिट दिली, डेमो घेऊन पाहिला, उतार चढाव सगळीकडे ह्याच्या भरलेल्या अवस्थेमध्ये, म्हणजे टाकी पूर्णपणे भरलेली असताना हा चढतो की नाही हे आपण डोळ्याने प्रत्यक्ष पाहिले आणि हा व्यवस्थितरित्या चढतो कुठलाही त्रास न देता. आणि त्यानंतरच आपण प्रोडक्ट फायनल केला की आता घेऊया. तर मला तर वाटतं की हा भरपूर उपयोगी पडणार आहे, स्पेशली हाय डेन्सिटी बागांमध्ये. आपली डाळिंबाची ही बाग आहे आणि दोन्हीकडे हा मला वाटतं उपयुक्त पडेल.
तर धन्यवाद तुमचंही सर माहिती दिल्याबद्दल आणि सरांचंही धन्यवाद. तर मित्रांनो, एक 2 मिनिटांमध्ये छोटीशी ब्लोअरची माहिती देतो. तर हे 3 चाकी ऑटो रन ब्लोअर आहे आणि याच्यामध्ये जो STP दिलेला आहे 3 पिस्टनचा दिलेला आहे. आपल्याला सरांनी बसून दाखवलं, बसायसाठी पण सीट दिलेला आहे. याला आपण बसून ऑपरेट करू शकतो अथवा आपण उतरून पण ऑपरेट करू शकतो. हा स्कूटर टाईप ब्लोअर आहे, म्हणजे तुम्ही ॲक्सिलेटर केल्यानंतर हा ॲटोमॅटिक पुढं जातो, परंतु ह्याला 2 गेअर पण आहेत. याला 2 फॉरवर्डचे गेअर दिलेत आणि एक रिव्हर्सचा गेअर दिला आहे. हे टोटल गेअर दिलेत. आता याच्यामध्ये आपल्याला 4 स्ट्रोकचं 7.5 HPचं इंजिन दिलेलं आहे. याच्यामध्ये काय तर आपण हा चॉक आहे, चालू करताना चॉक चालू करून अशी दोरी वडली की सोप्या पद्धतीनं चालू होतो. दुसरी पद्धत आपल्याकडे सेल्फ स्टार्ट पण दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचे जे टायर आहेत पाठीमागचे ते खूप रुंदी दिलेत. तर तुम्ही म्हणसाल रुंदी कशासाठी, तर आपल्याला शेतीमध्ये चिखल असतो आणि चिखलामध्ये चालवण्यासाठी ज्या ठिकाणी ट्रॅक्टर काही वेळेस फेल जाते त्या ठिकाणी पण हा आपला ब्लोअर चालतो, कारण टायरची रुंदी जास्त असल्यामुळे घुसत नाही. आणि टायर दिलेत ते ट्यूबलेसचे दिलेत. आणि टाकी जर म्हणाल तर 230 लिटरची टाकी आहे.
ॲटोमॅटिक आपल्याला हा ब्लोअर पुढे घेऊन जातो, शिवाय बसलं तरी जातो आणि उतरलं तरी जातो. तर याच्यामध्ये नोझल कुठले दिलेत तर नोझल ब्रासचे दिलेत, पितळेचे नोझल आहेत, जे इटालियन वगैरे तुम्ही म्हणता त्या पद्धतीचे अगदी फॉग करणारे नोझल आहेत, 80 डिग्रीचे नोझल आहेत. आणि याच्यामध्ये टोटल 10 नोझल आहेत. जो नको असेल तुम्ही फक्त आडवा करायचं आहे, नोझल बंद होतो, बाकीचे काही करायची गरज पडत नाही. याच्यामध्ये बाहेरचे नोझल दिलेत, त्याला सेपरेट कॉक दिलेत, त्याला पण ॲडजस्टेबल आहे. तुम्ही बाहेर केल्यानंतर खूप उंच फवारा जाईल, खाली केल्यानंतर फॉग जवळ पडेल. आतल्याला पण सेम सिस्टम आहे. आणि हा जो जम्बो फॅन दिलेला आहे पाठीमागचा, एकदम हेवी फॅन दिलेला आहे. ह्या फॅनमुळं भरपूर हवा लांब जाते. आणि ह्या जी पाईपा दिलेत आपण ते स्टेनलेस स्टील दिलेत, त्यामुळं काय होतं कुठलाही असल्या साध्या पाईपा आल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो. आपण जे दिलेत स्टेनलेस स्टील दिलेत. आता याच्यामध्ये महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. बाहेर फिल्टर दिलेलं आहे, इथं बघू शकता आपल्याला ट्रान्सपरंट फिल्टर दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला घाण झालेली वगैरे सर्व साफ करता येते. आणि हे जे फीचर्स आहेत, आज जर तुम्ही मार्केटला ब्लोअर घ्यायला गेला तर साधारणतः एवढ्या फीचर्सचा जर ब्लोअर घ्यायला गेला तर साधारण 3-3.5 लाखाची किंमत आहे. फक्त आता ह्याची व्हॅल्युएशन तुम्ही काढू शकत नाही, तो घेतला तरी आपल्याला ट्रॅक्टरला जोडावा लागतो, हा खर्च व्हायला.
जोडावं लागतो. हा,
मग ह्यासाठी ह्या ब्लोअरची किंमत मार्केटच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहे. आता सध्या ह्याची 1,39,000 किंमत आहे आणि भविष्यामध्ये किती असेल मी सांगू शकत नाही, जे डॉलर रेटनुसार कमी जास्त होत राहते.
बरोबर आहे.
आणि सरांचा आपण धन्यवाद देऊया, एवढ्या लांबून आपल्याकडे आलेत आणि वेळ काढला, धन्यवाद. तुमचाही धन्यवाद.
Thank you.